पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अनु तुजवीन नाही, नभाहोनी पाही वाढ आहे. हे देवा, अरे तुझे आम्हाला जे हवे आहे ते आम्हाला सर्व पावले आहे. आता दुसरी भावना आमच्या मनामध्ये तू येऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, मी जिथे पाहतो तिथे तुझीच पावले दिसतात आणि त्रिभुवनात तूच संचार केला आहेस. देवा, भेद आणि अभेदवाद आणि संवाद हे सर्व भ्रम आहेत. आम्हाला त्याच्याशी वादविवाद होईल असे होऊ देऊ नकोस. tukaram maharaj म्हणतात, सगळ्यात छोटा असा अणू त्यामध्येही तू आहेस आणि जर पाहिले तू तर नभाहूनही मोठा आहेस. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा adhyatma saar यूट्यूब चॅनेलला.